गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. मित्रांनो, आपण ज्या पवित्र भूमीमध्ये राहतो अशी महाराष्ट्राची भूमी आणि त्या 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 जालना शहरामध्ये आज आपण आलेलो आहोत. माझ्याजवळ आहेत रामभाऊ लांडे सर, जालना शहराचे जिल्ह्यातले फार मोठ्या इतिहास अभ्यासक आहेत आणि खास करून होळकरशाहीचा सरांना अभ्यास आहे. मित्रांनो, मराठेशाही ही फार जुनी आणि मोठी आहे. जसं आपण म्हणतो की मराठ्याचा पताका हा आटकेपार गेला. आटकेपार म्हणजे आजचा सिंधू प्रांत पाकिस्तानमध्ये असलेला, त्याच्यानंतर बलूच प्रांत आणि अफगाणिस्तान, तिथपर्यंत हा आटकेपार झेंडा गेलेला आहे. या गोष्टीला साधारण 500 ते 600 वर्ष झाले, पण <coughs> तो 500 वर्षाचा काळ आज आपण बघू शकत, तो काळ आपण बघू शकत नाही. पण ज्या जुन्या आठवणीच्या ज्या वस्तू आहेत त्या जर आपण नक्की इथं बघितल्या तर तो काळ आपल्याला नक्की आठवण आणि त्या काळातल्या कोणत्या वस्तू, कोणते नाणे त्यावेळेस वापरत होते, त्या छत्रपतीची पगडी असेल, होळकरशाहीची पगडी असेल किंवा त्यांच्या काळातले नाणे असेल, या सर्वांची माहिती आज आपल्याला रामभाऊ लांडे हे देणार आहेत. जालना शहरामध्ये 14 फेब्रुवारीपासून महासंस्कृती महोत्सव चालू झालेला आहे. शासनाकडून हा महोत्सव चालू केलेला आहे आणि याच महोत्सवामध्ये सरांनी एक 250 चित्रांचं एक गड किल्ल्यांचं एक प्रदर्शन घडवलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस जे जे बाहेरचे प्रवासी किंवा लेखक किंवा पाहुणे किंवा इतर राजांचे संस्थानांचे वकील येऊन गेले, ज्यांनी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतः डोळ्यांनी बघितले, त्या त्या प्रवाशांनी त्यांचे पत्र त्यांच्या संस्थानिकांना लिहिलेले आहे आणि त्यांच्या पुस्तकामध्ये नोंद ठेवलेली आहे. असे सुद्धा सरांनी इथं काही पत्र लावलेले आहेत. तर आज आपण संवाद साधूया. आदरणीय श्री रामभाऊजी लांडे, मुख्य राहणार अंबड, आज जालना शहरामध्ये आलेले आहेत.
जय शिवराय, जय मल्हार. मी रामभाऊ लांडे, होळकर राजघराण्याचा अभ्यासक म्हणून काम करतो. मराठेशाहीचा इतिहास, मराठेशाहीचा वारसा, मराठेशाहीचा अभिमान हा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांसमोर जाण्याचं काम आम्ही करतो. जालना शहरामध्ये महासंस्कृती महोत्सवामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आणि त्यांच्या शिवकालीन नाण्यांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर महासंस्कृती महोत्सव असल्याकारणानं जी आपली मराठमोळी संस्कृती होती त्या मराठमोळ्या संस्कृतीचं प्रतीक या ठिकाणी पगडीच्या रूपानं, फेट्याच्या रूपानं या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जिरेटोप.
हा जिरे टोप अत्यंत सुंदर होता. याला मोत्याची माळ होती, सोन्याचा दागिना होता, तसेच महाराजांच्या पगडीला मोठा तुरा होता. अतिशय सुरेख अशी ही पगडी होती. आपल्याला पगडी पाहायला मिळत नाही, परंतु त्याची प्रतिकृती नाटकासाठी वापरल्या जाणाऱ्या ह्या पगड्या आहेत. तर या ठिकाणी लोकांना पाहण्यासाठी ही पगडी आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. याच्या बाजूला आहे माळव्याचे सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांची ही पगडी आहे. या पगडीला पिळदार पगडी म्हणतात. 150 फूट लांब अर्थात 120 फूट हात लांब असलेला हा एक कापड आहे. हे येवल्याच्या हातमागावर तयार केलेल्या पांढऱ्या कपड्याला जास्वंदाच्या रंगामध्ये भिजवलं जातं, उकडलं जातं. त्याला खळीमध्ये भिजवून त्याला पीळ दिला जातो आणि त्या पिळापासून बांधीव पगडी तयार केली जाते. त्यालासुद्धा दागिना आहे, लोलूप आहेत, माणिक मोत्याची माळ आहे, लटकन आहे, जरीचा कपडा आहे, आतून मखमली कपडा आहे. तर अशी ही मल्हारराव होळकरांची राजेशाही पगडी या प्रदर्शनात आपण ठेवलेली आहे. इथे बाजूला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जी मावळे पगडी वापरायची, तर ही देखील पगडी आहे. या पगडीला बंद असायचा, आत्ता बंद नाही. तर ही सुद्धा मावळ्यांची पगडी या ठिकाणी आपण प्रदर्शनात ठेवलेली आहे. महात्मा फुले सायमन कमिशनच्या समोर गेले होते. एका शेतकऱ्याच्या मेंढपाळाच्या रूपात ते त्या ठिकाणी गेले होते. महात्मा फुलेंचं जन्मगाव हे मानदेशात येतं. कटगुण नावाच्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्या कटगुण नावाचं गाव हे पठारावर होतं. त्यांनी तेथील मेंढपाळाचा जो वेश होता, मेंढपाळाचा फेटा, त्याची घोंगडी, त्याची बंडी घेऊन ते सायमनच्या समोर गेले होते आणि त्यांनी सायमनसोबत संभाषण केलं होतं. सायमन कमिशन हा वेगळा विषय जरी असला, ही पगडी म्हणजे माणदेशी फेटा आहे. त्याला महात्मा फुलेंची पगडी असं म्हणतात. तर ते आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे, ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण काही नाणी ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानिमित्त तयार करण्यात आलेलं सोन्याचं होन या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. हे सोन्याचं सुवर्ण होन आहे. 2 ग्रॅम 72 मिली ह्या सोन्याच्या नाण्याचं वजन होतं. 1.32 याचा व्यास होता. आणि त्या राज्याभिषेकाला जी नाणी तयार केली होती त्यावेळेस त्या नाण्याची किंमत 3.5 रुपये होती. अशी जवळपास 10 लाखाच्या वर नाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केली होती. इतिहासात या नाण्यांचे अनेक दाखले आहेत. शिवाजी महाराजांचं वजन हे 52 किलो असल्याची नोंद आहे आणि राज्याभिषेकाला या 52 किलो सोन्याची नाणी त्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. पुढे अनेक वेळा हे सुवर्ण होन पाडण्यात आले होते. याचबरोबर दैनंदिन व्यवहारासाठी शिवराई तयार करण्यात आली होती. या शिवराईवर छत्रपती आणि एका बाजूला राजा म्हणून लिहिलेलं आहे. तर ही शिवराई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
तर हा छत्रपती आणि राजा, एका बाजूला छत्रपती आणि एका बाजूला राजा.
छत्रपती आणि राजा लिहिलेले.
तर ही दुदांडी शिवराई आहे. रायगडी शिवराई महत्त्वाची असते, ती या ठिकाणी प्रदर्शनात होती. तर ही दुदांडी आहे, ही नंतर पेशवाईमध्ये तयार करण्यात आली होती. तर अशी ही शिवराई लोकांना मुद्दामून पाहण्यासाठी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली. 1999ला छत्रपती शिवाजी महाराजांचं 2 रुपयाचं नाणं भारत सरकारने तयार केलं होतं. ते नाणंसुद्धा या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. भक्ती आणि शक्तीचा संगम असावा म्हणून संत तुकाराम महाराजांचं हे 2 रुपयाचं नाणं या ठिकाणी या प्रदर्शनात ठेवण्यात आलेलं आहे. हे 2 रुपयाचं नाणंसुद्धा या ठिकाणी, हे चलनी नाणं या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर तयार केलेलं 1 रुपयाचं नाणंसुद्धा या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. लहान मुलांना नाण्यातला फरक कळावा किंवा नाणी समजावीत यासाठी या प्रदर्शनामध्ये नाणी ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथं वेगवेगळ्या शासकांची देखील नाणी ठेवण्यात आलेली आहे. वापगावला जी टंगसाळ होती होळकरांची, त्याच्यामध्ये तुकोजीराव होळकरांनी हे वापगावचं एक नाणं तयार पाडलेलं आहे, तांब्याचं नाणं. अशी वेगवेगळ्या शासकांची नाणी आपल्याकडं या पाहायला मिळतात. ह्या दिल्ली सल्तनतचा महमूद शाह याची ही नाणी आहेत. वेगवेगळ्या प्रकारची ही नाणी आहेत. इतिहासाला गवसणी घालणारी, इतिहासात रमायला लावणारी ही नाणी आहे. त्याच्यावर फारसी लेख आहे. हे एक होळकरांचं नाणं आहे, वाघराजांचं नाणं आहे. बहामनी सुलतान निजाम यांची सर्वांची नाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
मराठाशाहीचं दाखवा एकदा, मराठा आणि अहमदनगर. ते सगळे बाहेर काढा.
हे मराठ्यांची ही नाणी आहेत. ही वेगवेगळ्या शासकांची नाणी पाहायला मिळतात, वेगवेगळ्या घराण्यांची.
ढबू पैसा कशाला म्हणतात?
चांदोडी पैसे ते होता, कालच गेला, आत्ता गेला थोड्या वेळापूर्वी.
अहमदनगरचा दाखवा आणि अहमदनगरची निजामशाही हैदराबादची वेगळी, त्याचा उल्लेख करा.
कशाला त्याचा याच्यात घेता, नका घेऊ, याच्यात नका घेऊ.
आता हे फक्त ओरली सांगून द्या कोणते कोणते.
मी काय याच्यात लिहिलेलं नाही त्यात.
ही आहे अहमदनगरच्या निजामशाहीचं हे नाणं आहे. याच्यामध्ये बहामनीच्या सुलतानाची ही सुद्धा नाणी आहेत. अलाउद्दीन खिलजीचं हे नाणं आहे. ज्या अलाउद्दीन खिलजीनं भारताचा विध्वंस केला होता त्या अलाउद्दीन खिलजीचं सुद्धा या ठिकाणी नाणं पाहायला मिळतात. अशी शेकडो नाणी संग्रहात आहेत. केवळ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित वस्तू आणि नाणी ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी दुसरी वस्तू आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानिमित्त तयार करण्यात आलेली राजमुद्रा. ही या ठिकाणी राजमुद्रा ॲक्रेलिकमध्ये तयार करून लोकांना सहज वाचता येईल अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. दुसरी वस्तू आहे स्वराज्याची मशाल. अनेक मोहिमामध्ये किंवा अनेक ठिकाणी ही मशाल पाहायला मिळते. या मशालीचा वेगवेगळ्या पद्धतीनं वापर होता. अनेक मोहिमांमध्ये ह्या मशालीची मोठी भूमिका होती. आज लाईट आहे, परंतु लाईट असल्यानं लोक मशाल विसरून गेलेत. तर अशा पद्धतीनं ही स्वराज्याची मशाल आपल्याला आपण उपलब्ध करून दिलेली आहे. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तयार करण्यात आलेलं 25 पैशाचं तिकीट. ह्याच्यावर सोन्याचा मुलामा असून छत्रपती शिवाजी महाराजांचं हे विशेष पोस्टाचं तिकीट आपल्या संग्रहात आहे. 2 जून 1976 रोजी हे तिकीट भारत सरकारनं रिलीज केलं होतं, अर्थात त्याचा वापर सुरू केला होता. त्याचं कॅन्सलेशन शीटसुद्धा आपल्याकडे या ठिकाणी पाहायला मिळतात. शिवाजी महाराजांचा फोटो असलेलं कव्हर पोस्टाचं ते देखील आपल्या संग्रहात आहे. या ठिकाणी आपण ते कव्हरसुद्धा पाहू शकतो. अशा पद्धतीनं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन दर्शन नाण्यातून, पगडीतून आणि ह्या फोटोतून घडवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. पाठीमागे जवळपास 100 किल्ल्यांची वेगवेगळी छायाचित्र प्रदर्शनात ठेवण्यात आलेली आहेत. यानंतर शिवाजी महाराज हे व्यक्तिमत्व कसं होतं, किती मोठ्या उंचीचं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य काय होतं, त्या संबंधातली वेगवेगळी पत्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अनेक नोंदीसुद्धा, ऐतिहासिक नोंदी या पत्रामध्ये आहेत. तसेच कवी भूषण यांनी जे काव्य रचलेलं आहे त्या काव्याचे सुद्धा या ठिकाणी कोट तयार करून आपण या ठिकाणी लावलेले आहेत. शाहीर अमर शेख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर जो पोवाडा तयार केला होता त्या पोवाड्यामधलं एक कडवं या ठिकाणी पोस्टरच्या माध्यमातून आपण लावलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरतची मोहीम हाती घेतली होती त्या सुरतच्या मोहिमेच्या संदर्भातलं एक ऐतिहासिक संदर्भ असलेलं पत्र, 28 नोव्हेंबर 1670 सालचं हे पत्र, ब्रिटिशांचं पत्र, त्याच्यातला जो मजकूर आहे तो आपण पोस्टर रूपानं या ठिकाणी लोकांना, नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच मार्च 1677 साली मालोजी घोरपडे यांना महाराजांनी पाठवलेल्या पत्रांचा अंश आपण या ठिकाणी दाखवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसंबंधीचा हा मौलिक खजाना आपल्याला मोफत पाहण्यासाठी या ठिकाणी JS कॉलेजच्या ग्राउंडवर उपलब्ध आहे. महासंस्कृती महोत्सवाच्या निमित्तानं जिल्हा प्रशासनानं हे प्रदर्शन भरवलेलं आहे. मी सर्व शिवप्रेमींना, नागरिकांना विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी. आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांची गडकिल्ल्यांची फोटो, सुवर्ण होन शिवराई तसंच वेगवेगळी जी पगड्या फेटे इथे ठेवण्यात आलेली ती सुद्धा दाखवावेत असं मी आपल्याला आव्हान करतो. जय शिवराय. आमचं नाव घ्यायचं.
जय शिवराय. मी पांडुरंग कोल्हे, जालना पिरपिंपळगाव या ठिकाणाहून आलो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी कळालं की शिवशाहीचं सर्वच दर्शन या ठिकाणी घडतं आहे. आणि शिवशाही ही आम्ही फक्त रोडवर पळताना बघितली, परंतु या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने वाटलं की ती शिवशाही नसून ही खरी शिवशाही आहे. की आजसुद्धा वडील विचारायचे की बाबा शिवशाहीचा काळ खूप चांगला होता, शिवशाही खूप चांगली होती, परंतु आम्हाला असं वाटायचं की रोडची शिवशाही फक्त रोडला येते आणि रोडलाच जाती, तशीच शिवशाही असेल. परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला माहिती मिळाली की मी आज रामनगर या ठिकाणी येऊन येत असताना आमच्या एका मित्रांनी नितीनजी कानडे यांनी आम्हाला माहिती दिली की बाबा जालना या ठिकाणी जो महासांस्कृतिक महोत्सव चालू आहे या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्याबद्दल, शिवरायांचं जे राज्य होतं त्याच्याबद्दल खूप चांगली माहिती आदरणीय रामजी लांडेसाहेब अंबड जे इतिहासकार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या संदर्भात एकदम चांगली इत्याभूत माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. त्या ठिकाणी सर्व आता खऱ्या अर्थानं गडकिल्ले तर आम्ही बघितले नाही, फक्त ऐकून होतो. इतिहासामध्ये आम्हाला धडा होता आणि ते एक 10-20 ओळीचाच धडा होता. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाहिलं की डोळ्याने अनुभवलं की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा टोप असेल, जी नाणे असतील, अशा सर्वच गोष्टी या ठिकाणी, जी मशाल असेल किंवा मग या ठिकाणी शिवाजी महाराजांना कुणी कशी मदत केली, अमरजी शेख असतील, अजून बरेचसे काही या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली. आणि हे माहिती खऱ्या अर्थानं असं वाटलं की असं वाटतं की काय आता खऱ्या अर्थानं शिवशाहीमध्ये आलो आहे. चालेल.
तरी मी सर्व शिवप्रेमींना तसंच सर्व जनतेला या ठिकाणी आव्हान करतो की बघून अतिशय आम्हाला तर खूप आनंद वाटला, तरी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि ह्या शिवशाहीचं खऱ्या अर्थानं आपण आपल्या डोळ्यांनी बघावं आणि याचा अनुभव घ्यावा, एवढंच मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.